उसाचे बिल मिळत नसल्याने आत्महत्या करीत असल्याची चिठ्ठी लिहून एका तरुण शेतकऱ्याने विषारी औषध प्राशन करून आत्महत्या केली. 2 ऑगस्ट रोजी दुपारी 4 वाजता शेतातील वस्तीवर त्याने औषध प्राशन केल्यानंतर उपचारासाठी दाखल करण्यात आले होते. उपचारादरम्यान 11 ऑगस्ट रोजी सकाळी 9 वाजता त्याचा मृत्यू झाला. सुनील चौडाप्पा कुंभार, वय 28, राहणार नागुरे, तालुका अक्कलकोट असे आत्महत्या केलेल्या तरुण शेतकऱ्याचे नाव आहे. याबाबत अधिक माहिती अशी की सुनील कुंभार यांनी धोत्री, तालुका दक्षिण सोलापूर येथील गोकुळ साखर कारखान्याला मागील वर्षी ऊस पाठवला होता. त्याचे अद्याप बिल मिळालेले नाही. ऊस जाऊन 9 महिने झाले तरी त्याचे पैसे मिळाले नाही. पैशाची मागणी करूनही बिल मिळाले नव्हते. म्हणून 2 ऑगस्ट रोजी दुपारी 4 वाजता शेतातील वस्तीवर सुनीलने विषारी औषध प्राशन करून आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला होता. त्यास तात्काळ सोलापूर येथील सिव्हिल हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले होते. उपचारादरम्यान 8 दिवसांनी सुनील कुंभार याचा मृत्यू झाला. विष प्राशन केलेल्या सुनील कुंभार यांची प्रकृती चिंताजनक असल्याने सोलापुरात उपचारासाठी दाखल करण्यात आले होते. सोमवारी रात्री उशिरापर्यंत सिव्हिल हॉस्पिटलमध्ये शवविच्छेदन करण्याचे काम सुरू होते. या दरम्यान सुनील यांच्या खिशात चिठ्ठी सापडली आहे. मंगळवारी सकाळी त्यांच्यावर मूळगावी नागूर येथे अंत्यसंस्कार करण्यात येणार आहे. सुनील कुंभार यांच्या एका भावाचा यापूर्वी मृत्यू झाला आहे. त्याच्या पश्चात वडील, आई आहेत. सुनील अविवाहित होता.